पोरा बघून वाटले असेल तुम्हाला का भांडणं झाले आणि भांडणं बिंडणं काही झाली नाही. गेलो दहीहंडीच्या प्रॅक्टिसला शाळेजवळ. शाळेजवळ पोचताच जय श्रीराम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या न्यू मिनी ब्लॉगमध्ये. गेलतो शाळेजवळ, लगेच घेतली पोरा आहे सरावाला सुरुवात. सरावाची सुरुवात केली ना लगे लावली नित्याची पहिली शिडी. नित्याची शिडी बघा, आवर यांची हाईट आवरी आहे का इसूट पचांबी घाबरेल. त्याच्यानंतर लगेच घेतलं लगे भाव्याची. भाव्याचा वय कमी हो लाल टी शर्टवाला, पण बघा कसं चढवतं तीन एक. याला बोलतो नाद. दोनच एक चढवला पण तिसरा बी चढविल तो बादशाह आमचा. त्याच्यानंतर लगेच घेतला बालाला. बाला बोलतो मना बी जे बोलतो आमचा टॉपर ना एक का एक केला का आराम करू दे बोललो. त्याच्यानंतर लगेच घेतला सातचा बेस लावला एकदम कडकमध्ये. कसं काम पाच तर लावलं एकदम कडकमध्ये उतरलो. वीर्या शेटचा झालता ब्रेकअप. वीर्या शेट बोलतो का माझा ब्रेकअप झाले, बोललो नको टेन्शन ज्या बोललो चल शिडी लाव. शिडी लावली घेतली वीर्याने एकदम कडकमध्ये शिडी लावली ना. बघा कसं काम आमच्या बरोबर. सनीच्या हाताला लागलेलं तरी पण सनी येईल तर बोलव बोलतो प्रॅक्टिस ना थांबली पाहिजे बोलतं. काम कसं कडक बोलतं. चला व्हिडिओ आवडले असेल तर इंस्टाला फॉलो करा आणि यूट्यूब सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, good.